नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आशा अकॅडमीला स्वागत आहे. बघा, आपल्या ॲपवर नवीन कोर्स लॉन्च होत आहे, अल्टिमेट combine इंटिग्रेटेड कोर्स. त्या कोर्सच्या इंट्रोडक्शनसाठी मी हा व्हिडिओ तयार करत आहे. मी दोन हजार तेवीसमध्ये असा एक कोर्स लॉन्च केला होता, ज्याला विद्यार्थ्यांनी भरपूर जास्त प्रतिसाद दिला. त्यानंतर दोन वर्षानंतर मी असा लाईव्ह कोर्स काय म्हणता लॉन्च करतोय. मागच्या वर्षी मी काही कोर्स लॉन्च केला नव्हता, कारण मी त्याच विद्यार्थ्यांचा कोर्स कंप्लीट करण्यामागे होतो, कारण परीक्षाच लांबत गेली, मग मी त्यांच्यावरच फोकस केला, नवीन काही बॅच कोणती लॉन्च केली नाही. तर यावर्षी मला वेळ मिळाला, मग आपण नवीन बॅच लॉन्च करत आहे, combine इंटिग्रेटेड कोर्स. या कोर्सच्या विशेषता सांगण्यासाठी किंवा त्याचं ब्रीफ इंट्रोडक्शन देण्यासाठी मी हा व्हिडिओ तयार करत आहे. शिकण्याची पद्धत कशी राहील क्लासमध्ये, त्याचं प्लॅनिंग काय राहील आणि तुम्हाला आठ महिन्याचा अभ्यास कसा करायचा आहे ते सर्व मी ॲपमध्ये व्हिडिओ टाकेल. या व्हिडिओमध्ये ते घेतलं तर हा व्हिडिओ मोठा होऊन जाईल. या व्हिडिओचा मेन उद्देश काय आहे की तुम्हाला बॅचबद्दल माहिती मिळावी, म्हणजे ज्यांना कोर्स लावायचा आहे त्यांना पण डिटेल माहिती असेल आणि ज्यांना तुम्हाला तुमच्या मित्राला सांगायचं असेल तर तुम्हाला ही माहिती पुरेशी ठरेल. अशा प्रकारचा हा व्हिडिओ राहील. मी दोन मिनिटात माझी ओळख करून देतो. माझं नाव अनिकेत पाटील आहे. तुम्ही बऱ्याच लोक माझे व्हिडिओ बघत असतात तर तुम्हाला माहिती असेलच. बघा मित्रांनो, मी combine च्या चार पोस्ट मिळवलेल्या आहेत. ग्रुप सीच्या दोन, कोणत्या Tax Asst आणि Clerk, आणि ग्रुप बीच्या दोन, STI आणि A S O. P S I मी चार वेळेस मेन्स क्वालिफाय झालो होतो, पण मला ती काही पोस्ट द्यायची नव्हती, म्हणजे मला ती पोस्ट पाहिजेच नव्हती, म्हणून मी काही कधी ग्राउंडला गेलो नाही. एस टी आयत मी महाराष्ट्रात प्रथम पण आलो होतो दोन हजार एकोणावीसमध्ये. मग या पोस्ट मिळवण्याचा मला अनुभव आहे, म्हणजे मला पेपर देण्याचा अनुभव आहे. आणि मी दोन पुस्तकं पण लिहिली, एक इंग्लिश व्याकरणचं आणि एक इंग्लिश व्होकॅबलरीचं. तर बॅचच्या इंट्रोडक्शनचा हा व्हिडिओ आपण चालू करूया. बघा, बॅचचं नाव काय आहे तर ultimate combine course. Combine integrated course असं नाव आहे ओरिजिनली. इंटिग्रेटेड म्हणजे काय, त्याच्यामध्ये पूर्वचा पण सिलेबस पूर्ण होईल, मुख्यचा पण सिलेबस पूर्ण होईल, आणि जे विद्यार्थी पी एस आयच्या इंटरव्ह्यूला पोहोचतील त्यांच्या मुलाखतचा पण तिथे काय केला जाईल, सराव करून घेतला जाईल. अशा प्रकारे पूर्ण इंटिग्रेटेड कोर्स आहे तो. म्हणजे पहिल्या स्टेपपासून तर नोकरी लागेपर्यंत तो कोर्स तुम्हाला कामात येईल. कोणत्या कोणत्या पोस्टसाठी बघा, बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना माहितीच आहे, पण जे विद्यार्थी नवीन mpsc क्षेत्रात अभ्यास सुरू करताय त्यांना मी सांगून देतो. combine च्या एक्झाममध्ये दोन एक्झाम आहेत, combine B and C, combine B and C. आता यांच्या पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा सुद्धा वेगळ्या होतात. मग combine बी मध्ये ह्या चार पोस्ट आहेत. सहाय्यक कक्ष अधिकारी, त्याला आपण असिस्टंट डेस्क ऑफिसर असं म्हणतो. आधी aso म्हणायचे, आता डेस्क ऑफिसर म्हणतात, A D O, assistant desk officer. Police उपनिरीक्षक ही पोस्ट तर बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना माहिती आहे, भरपूर विद्यार्थ्यांची ती आवडती पोस्ट आहे, P S I, police sub inspector. त्यानंतर राज्य कर निरीक्षक, state tax inspector S T I, आणि त्यानंतर दुय्यम निबंधक, त्याला आपण सब रजिस्ट्रार म्हणू. या चार पोस्ट ग्रुप बीच्या पोस्ट आहेत. ग्रुप सीच्या पोस्टमध्ये सहा, ग्रुप सीच्या परीक्षेमध्ये सहा पोस्ट आहेत. उद्योग निरीक्षक, दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क, त्याला आपण एक्साईज म्हणू, तांत्रिक सहाय्यक, कर सहाय्यक, लिपिक टंकलेखक, त्याचं नाव आता बदललंय, त्याचं नाव आता महसूल सहाय्यकच झालंय, आणि सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक ए एम व्ही आय, आपण त्याला ए एम व्ही आय म्हणतो. तर या सहा पोस्ट ग्रुप सी मध्ये आहेत. आता बघा, या दोन पोस्टला स्टार का बरं केलं मी, कारण psi ची जी पोस्ट आहे तिला मुलाखत सुद्धा असते, मग तिची मुलाखतची पण तयारी करून घेतली जाईल म्हणून त्याला स्टार केलंय. या बाकीच्या ज्या परीक्षा आहेत त्यांच्यामध्ये फक्त प्रिलिम्स आणि मेन्स या दोनच परीक्षा पास व्हाव्या लागतात, म्हणजे तुम्हाला जॉब लागून जातो. ही जी परीक्षा आहे म्हणजे ही जी पोस्ट आहे एम व्ही आय, हिच्यामध्ये प्रिलिमचा अभ्यास सेम आहे जो यांचा आहे, पण मेन्सचा याचा टेक्निकलचा सिलेबस आहे, म्हणजे इंजिनिअरिंगचा सिलेबस आहे, तेवढा काही आपल्या बॅचमध्ये कंप्लीट होणार नाही, कारण इंजिनिअरिंगचा माझाच अभ्यास सोडून मला बरेच वर्ष होऊन गेले, त्यामुळे त्याचं काही मला ज्ञान नाही आता, तर तो त्या मेन्सचा सिलेबस होणार नाही. बाकी या सर्व पोस्ट ज्या आहेत उरलेल्या त्यांचा प्रिलिम मेन्स यांचा पूर्ण अभ्यास करून घेतला जाईल आणि याचा तो मुलाखतची पण तयारी करून घेतली जाईल. अशा प्रकारची आपली बॅचमध्ये कोणत्या पोस्टसाठी अभ्यास होणार आहे ते मी तुम्हाला इथे सांगितलं. आता आपल्या बॅचचे बेसिक वैशिष्ट्य आपण एकदा बघून घेऊ. बघा, आपल्याकडे दोनशे चौवेचाळीस दिवस आहेत, म्हणजे कसं नऊ नोव्हेंबरला ग्रुप बी ची परीक्षा आहे, combine बी म्हणू आपण, आणि तीस नोव्हेंबरला ग्रुप सी ची परीक्षा आहे. मग ह्या मी नऊ नोव्हेंबरची डेट घेतली आहे, तर दोनशे चौवेचाळीस दिवस आपल्याकडे, दोनशे चौवेचाळीस दिवसामध्ये बघा मी आधी पण बॅच शिकवली combine ची, मग मला माहिती आहे की कोणत्या विषयाला किती लेक्चर्स लागतात, त्याच्यावरून जर आपण अनुमान काढला तर चारशे लेक्चर्स लागतात प्रिलिमच्या अभ्यासाला. मेन्सला जवळपास दोनशे दहा लेक्चर वेगळे लागतात, मेन्सला दोनशे दहा लेक्चर वेगळे लागतात, ज्यामध्ये इंग्लिशचं व्होकॅब, इंग्लिशचं ग्रामर आणि मराठी ग्रामर आणि व्होकॅब असे ते चार पॉईंट असतात. तर ते दोनशे दहा लेक्चर तुम्ही वेगळे करून घ्या. सध्या आपण प्रिलिम्सवर जर फोकस केला तर चारशे लेक्चर आपल्याला कंप्लीट करायचे आहेत दोनशे चौवेचाळीस दिवसामध्ये. नऊ नोव्हेंबर नंतर आपण काय करू किंवा तीस नोव्हेंबर नंतर आपण काय करू, मुख्यचा अभ्यास सुरू करू. तर मुख्यचा अभ्यास आपण नंतर सुरू करू जेव्हा प्रिलिम्स होईल तेव्हा, कारण आता जर आपण प्रिलिमचा मुख्यचा अभ्यास करायला लागलो किंवा लँग्वेजच्या व्हिडिओ बघायला लागलो तर मग प्रिलिमचा सिलेबस पूर्ण होणार नाही, कारण आपल्याला शिकवताना बेसिक पासून शिकवायचे म्हणजे, आणि बेसिकचे प्रश्न येऊन जातात. जसं मागच्या combine ला प्रश्न होता की रोरो वाहतूक व्यवस्थेबद्दल तो प्रश्न होता, तो नववीच्या भूगोलातला होता. मग बेसिक पासून आपल्याला शिकवायचं आहे, मग जर आपल्याला इतकं डिटेलमध्ये शिकायचं आहे तर मेन्सचा आणि प्रिलिमचा सिलेबस एकाच वेळेस पूर्ण होणार नाही. मग आपण कसं करू, नऊ नोव्हेंबरपर्यंत प्रिलिमचा पूर्ण सिलेबस संपवू आणि नंतर मग आपण काय करू, मेन्सचा सिलेबसला सुरुवात करू. म्हणजे चारशे लेक्चरमध्ये मराठी इंग्लिशचे लेक्चर्स इन्क्लूड केलेले नाही आहेत, हे फक्त प्रिलिमच्या विषयाचे काय आहेत लेक्चर्स आहेत. आणि हे जे जी एसचे विषय जे तुम्हाला प्रिलिम्सला कामात येणार आहे हेच तुम्हाला मेन्सला सुद्धा कामात येणार आहे सेकंड पेपरला. मग एक उरी म्हणजे तुम्हाला बेसिक सांगायचं ठरलं तर पहिले दोनशे चौवेचाळीस दिवस आपण जी एसवर फोकस करू, ज्यामध्ये चारशे लेक्चर आपल्याला घ्यायचे आहेत. जर तुम्ही बॅचची वैशिष्ट्य बघितलं तर बेसिक टू ॲडव्हान्स अशी ती बॅच राहील. बेसिक म्हणजे काय, स्टेट बोर्डपासून तुम्हाला शिकवलं जाईल. म्हणजे जर तुम्ही आजपर्यंत एम पी एस सीचा म पण अभ्यास केलेला नाही तरी तुम्हाला त्या बॅचचा फायदा होईल, कारण शिकवताना मी तुम्हाला राष्ट्रपती असतो काय तिथून शिकवणार आहे, बरोबर.
तर त्यामुळे तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्स शिकवलं जाईल. शिकवताना तुम्हाला काहीच येत नाही असं गृहीत धरून शिकवलं जाईल. म्हणजे असं बऱ्याचदा क्लासेसमध्ये होतं की ते असं ओव्हरलुक करून टाकतात की विद्यार्थ्यांना माहिती असेल. मी तसं पण करणार नाही, बेरीज वजाबाकीपासून तुम्हाला शिकवलं जाईल. दुसरी गोष्ट, ॲडव्हान्स म्हणजे कसं, जे आयोग विचारतं ते शिकवलं जाईल आणि जे आयोगाने आजपर्यंत विचारलं नाही, म्हणजे आयोग विचारू शकतं, अशा एक्स्ट्रा गोष्टी सुद्धा बॅचमध्ये कव्हर होतील. मग बेसिक टू ॲडव्हान्स अशी रचना राहील आपल्या बॅचची. बॅच कशी राहील? बॅच लाईव्ह राहील रोज दहा ते बारा, म्हणजे दहा ए एम ते बारा पी एम, दहा ते बारा या वेळेमध्ये, दहा वाजता ते बारा वाजता या दोन तासामध्ये आपले लाईव्ह लेक्चर राहत जातील. म्हणजे लाईव्हचा फायदा काय, तर विद्यार्थ्यांना कमेंट करता येतात की त्यांना एखादा पॉईंट समजला नाही तर त्यांच्या प्रश्नांचं उत्तर तिथल्या तिथे सॉल्व्ह करता येतं, म्हणून लाईव्ह बॅच राहील. जर समजा तुम्ही जॉब करताय किंवा तुम्हाला वेळ भेटत नाही आणि तुमचं लाईव्ह लेक्चर मिस झालं तर तुम्हाला तेच व्हिडिओ रेकॉर्डेड मिळेल. कसं असतं, दहा ते बारा लाईव्ह लेक्चर झाला की एक वाजता ते रेकॉर्डेड व्हिडिओ ॲपमध्ये येऊन जातं. मग एक वाजेनंतर तुम्ही ते रेकॉर्डेड व्हिडिओ दिवसातनं केव्हाही बघू शकता. हे रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्हाला दोन वेळेस बघता येईल, म्हणजे एक वेळेस लाईव्ह आणि दोन वेळेस रेकॉर्डेड, असं तीन वेळेस ती बॅच बघता येईल. बॅच आपली दोन वर्षाची आहे, मग असं नाही की तीन वेळेस बघितल्यावर तुमचा अभ्यास होऊन जाईल. एक वर्षानंतर समजा तुम्हाला आठवण पडून गेली की सायन्सच्या पहिल्या लेक्चरमध्ये फिजिक्समध्ये काय कन्सेप्ट शिकवली होती, मग एक वर्षानंतर तुम्हाला परत व्ह्यू वाढवून देईल, मी काही काळजी करू नका. वॉच टाईम आणि व्हॅलिडिटी. वॉच टाईम मी तुम्हाला सांगितलं, एक व्हिडिओ तुम्हाला तीन वेळेस बघता येईल, एकदा लाईव्ह आणि एकदा रेकॉर्डेड. याचा एक सिंपल अर्थ मी तुम्हाला सांगतो. समजा एक तासाचा व्हिडिओ आहे, एक तासाचा व्हिडिओ आहे तर तुम्ही ते तीन तास बघू शकणार, तुम्ही ते तीन तास बघू शकणार. म्हणजे कसं, तुम्ही दहा मिनिटं बघितलं व्हिडिओ आणि नंतर समजा तुम्हाला वाटलं की चहा प्यायची किंवा इंटरनेट कनेक्शन चाललं गेलं आणि मग नंतर तुम्ही बाहेर चालले गेले व्हिडिओच्या, तुमचे फक्त दहा मिनिटं मोजले जातील. मग परत तुम्ही दहा मिनिटं बघितलं, परत दहा मिनिट बघितलं, परत दहा मिनिट बघितलं, असं तुम्ही किती पण वेळेस व्ह्यू करू शकता. व्ह्यू अनलिमिटेड आहे, टाइम तीन पट आहे, लक्षात राहू द्या. तुम्ही किती पण वेळेस तुकडे करून ते व्हिडिओ बघू शकता, तुम्हाला तीन पट टाइम दिलेला आहे. बऱ्याचदा मुलांना असं वाटतं की आम्ही पहिल्यांदा क्लिक केलं, दुसऱ्यांदा क्लिक केलं, तिसऱ्यांदा क्लिक केलं, आमचे व्ह्यू संपले. तसं नाही, व्ह्यू अनलिमिटेड आहे, टाइमचं लिमिट लावलेलं आहे. व्हॅलिडिटी बघा, आधीच्या ज्या माझ्या बॅचेस होत्या त्या एक वर्ष दीड वर्षाच्या होत्या, पण आता जसं परीक्षा लांबते किंवा मध्ये काही प्रॉब्लेम येतात, मग बॅचची व्हॅलिडिटी दोन वर्ष दिलेली. दोन वर्ष म्हणजे कसं, तुम्ही दोन हजार पंचवीसचे पण combine यामध्ये फोकस करू शकता, दोन हजार सव्वीसचे पण combine यामध्ये फोकस करू शकता. दोन वर्ष व्हॅलिडिटी आहे. बघा, जे मी शिकवेल ते मी पीपीटीमध्ये शिकवतो, त्या पीपीटीच्या पीडीएफ नोट्स तुम्हाला मिळतील. मग आता मागच्या बॅचेस मी शिकवलेल्या आहेत, म्हणजे आपल्या सर्व नोट्स वगैरे रेडी आहेत. मग विद्यार्थ्यांना असं अडचण असते की सर ती पीपीटी महाग पडते झेरॉक्सला, कारण पीपीटीवर कमी कंटेंट असते एका स्लाइडवर, मग ती झेरॉक्सला महाग पडते. मग मी पीपीटीचं काय करेल, तुम्हाला पीपीटीचं तुम्हाला आता नोट्स फॉर्ममध्ये तुम्हाला ती उपलब्ध करून देईल, म्हणजे तुम्हाला झेरॉक्सला सुद्धा कमी खर्च लागेल. नोट्स अशी राहील की त्यामध्ये चार ते पाच रेफरन्स बुकचा समावेश केलेला राहील, म्हणजे तुम्हाला पेपरच्या अगोदर इतके सारे रेफरन्स बुक काही वाचायची गरज नाही, तुम्हाला आपल्या नोट्सवर सुद्धा तुमचा अभ्यास होऊन जाईल.
आणि शिकवताना शिकवलं कसं जाईल, तर प्रत्येक व्हिडिओमध्ये जो टॉपिक घेतला आहे त्या टॉपिकवरचे पी वाय क्यू घेतले जातील, म्हणजे ते सोडून घेतले जातील. म्हणजे कसं लेक्चर समजा आपला समजा आपण की आपला आता फिजिक्सचं ध्वनी चॅप्टर चालू आहे, साऊंड. मग आता साऊंडवर किती प्रश्न आलेले आहेत समजा, असं समजा आपण की साऊंड हा टॉपिक चालू आहे, त्यामध्ये मी तुम्हाला वेव्हचे प्रकार शिकवतोय, लॉन्जिट्युडिनल वेव्ह आणि ट्रान्सव्हर्स वेव्ह. आता यांच्यावर मागच्या वर्षी पण आता combine ला प्रश्न आला होता, प्रश्न थोडा ॲडव्हान्स होता मागच्या वर्षाला. मग काय करेल मी, मी तुम्हाला वेव्हचे प्रकार शिकवतोय. समजा वेव्हच्या प्रकारावर आतापर्यंत आठ प्रश्न आलेले आहेत combine ला दोन हजार अकरा पासून, तर ते आठ प्रश्न लगेच शिकवता शिकवता कव्हर करून घेईल. त्याचे दोन फायदे होतील, एक तर आयोग पी वाय क्यू बेस प्रश्न तयार करतं किंवा रिपीट करतं प्रश्न, मग ते रिपीट झालेले प्रश्न तुमचे चुकणार नाही. दुसरी गोष्ट, त्याच्यावरून प्रश्न तयार झाला तो तुमचा चुकणार नाही. आणि जर तुम्हाला प्रश्न सोडवता येत आहे लेक्चरमध्ये, याचा अर्थ असा असतो की तुम्हाला लेक्चर समजतंय. आणि जर तुम्हाला प्रश्न सोडवता येत नाही तर तुम्ही मला कमेंट करून सांगणार की सर मला हे समजत नाही, तर लगेच मी तुम्हाला अजून ती कन्सेप्ट डबल शिकवेल. त्यामुळे आपण शिकवताना कसं शिकू, लेक्चर घेताना जो टॉपिक घेतोय आपण त्या टॉपिकवरचे लगेच प्रश्न घेऊ, म्हणजे तो टॉपिक समजला किती हे तुम्हाला लगेच समजेल. तर मग आपण पी वाय क्यू बेसच शिकू जास्त करून. म्हणजे असं नाही की आपण फक्त आयोगाच्या प्रश्नांचं विश्लेषण घेतोय, नाही, आपण डिटेल सिलेबस घेऊ, पण आयोगाच्या प्रश्नांना आपली पहिली प्रायोरिटी देऊ. पुढे टॉपिक वाईज टेस्ट. बघा, टॉपिक वाईज टेस्ट म्हणजे कसं, आज जो व्हिडिओ होईल त्या व्हिडिओवर दहा किंवा पंधरा क्वेश्चनची टेस्ट रोज तुम्हाला भेटेल. म्हणजे आज तुम्ही लेक्चर बघितलं, त्यात तुम्ही पी वाय क्यू तर आपण इथे लगेच सोडून घेतले, हे पी वाय क्यू सोडवायला तुम्हाला परत टेस्ट फॉर्ममध्ये दिले जातील. त्यानंतर अजून आजच्या व्हिडिओवर आपल्या क्लासमधून शिक्षकांनी काढलेली टेस्ट तुम्हाला लगेच भेटेल. म्हणजे कसं प्रॅक्टिससाठी तुम्हाला वेगळे प्रश्न पण भेटतील, नुसते मागचे प्रश्न थोडी रिपीट होतात. आयोग नवीन प्रश्न पण तयार करतो ना, मग असे नवीन प्रश्न तुम्हाला सोडवता आले पाहिजे त्या टॉपिकवरचे, म्हणून तुम्हाला रोजच्या व्हिडिओवर लगेच प्रॅक्टिस टेस्ट मिळेल. म्हणजे कसं सात दिवस तुम्ही लेक्चर बघितले, सात लेक्चर तुमचे झाले आठवड्याला, आणि तुम्हाला रविवारी असं वाटतंय की मागच्या आठवड्यामध्ये मी जे शिकलोय ते मला आठवतंय का, काय करायचं, त्या सात टेस्ट घ्यायच्या, म्हणजे सत्तर प्रश्न घ्यायचे, एक तासामध्ये ते सोडून टाकायचे. एक तासामध्ये जर ते सत्तर प्रश्न तुम्ही सोडवले तर त्या प्रश्न असे राहतील ते की तुमच्या पूर्ण टॉपिकची रिव्हिजन होईल. म्हणजे एका आठवड्याची रिव्हिजन तुम्ही एका तासात करू शकणार. अशा प्रकारे त्या टेस्ट काढल्या जातील. पुढे जी बॅच आहे ती काय रे, ती combine इंटिग्रेटेड बॅच आहे, म्हणजे प्रिलिम आणि मेन्स दोन्ही सिलेबस त्यामध्ये कव्हर केलेला राहील. मेन्सचा आपला दोन पेपर असतात, एक जीएसचा आणि एक लँग्वेजचा. मग जीएसचा जो सिलेबस प्रिलिमचा आहे, जे आपण शिकणार आहे लाईव्ह, तेच तुम्हाला काय मिळेल, तेच तुम्हाला मेन्सला कामातील सेकंड पेपरला. पण जो मेन्सचा पहिला पेपर आहे, जो की लँग्वेजचा पेपर आहे, त्याचे कोर्सेस ऑलरेडी आपल्या ॲपमध्ये रेकॉर्डेड आहे. हे सर्व कोर्सेस, जे दोन कोर्सेस मेजर कोर्स आहे आपले, कोणते ग्रामर आणि व्होकॅब, ते दोन्ही कोर्स तुम्हाला फ्रीमध्ये मिळून जातील. आणि मराठीचा कोर्स तर मी फ्रीमध्येच घेतोय यूट्यूबवर, तर हे तिन्ही कोर्स तुम्हाला फ्रीमध्ये मिळून जातील आताच ॲपमध्ये. मग तुम्ही म्हणणार की लँग्वेजचे व्हिडिओ आताच लगेच का देत आहे, कारण आपल्याला तर प्रिलिमवर फोकस करायचं आहे. तर ते आताच द्यायचं कारण असं आहे, समजा तुमचा आधी अभ्यास झाला आहे, प्रत्येकच विद्यार्थी असा नाही आहे की जो झिरोपासून अभ्यास करतोय, बरेच विद्यार्थी असे पण असतील की ज्यांनी मागचे दोन प्रिलिम्स दिले मग त्यांचा अभ्यास झालेला असतो बऱ्यापैकी जी एसचा, ते फक्त कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी बॅच घेत असतात. अशा विद्यार्थ्यांना मध्ये एखादी सरळसेवा द्यायची किंवा इंग्लिशचे व्हिडिओ बघायचे, त्यांना असं वाटतंय की मी सहा तास जी एस करतोय, दोन तास मला लँग्वेज करायचे, मग अशा विद्यार्थ्यांना लँग्वेजचा अभ्यास करण्यासाठी मी हे व्हिडिओ आताच प्रोव्हाइड करून देणार आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, मी दरवेळेस प्रिलिमच्या अगोदर एक स्मार्ट रिव्हिजन प्रोग्राम घेत असतो. मग यावेळेस सुद्धा तुमची परीक्षा जेव्हा नोव्हेंबरमध्ये राहील तर प्लॅन असा आहे की तुमचा सिलेबस हा दोनशे दिवसामध्ये संपवायचा आहे किंवा दोनशे चार दिवसामध्ये संपवायचा आहे आणि शेवटचे चाळीस दिवस तुम्हाला रिव्हिजनसाठी एक्स्ट्राचे व्हिडिओ अवेलेबल करून द्यायचे आहेत. म्हणजे कसं जे आपण शिकलोय दोनशे चाळीस दिवसामध्ये जर आपण चारशे व्हिडिओ बघू, बरोबर, किंवा दोनशे दिवसामध्ये आपण जर चारशे व्हिडिओ बघू तर मग अशा वेळेस हे चारशे व्हिडिओ काही रिव्हिजन होणार नाही शेवटच्या चाळीस दिवसामध्ये. मग हा सर्व सिलेबस चाळीस व्हिडिओमध्ये काय करायचा, शॉर्ट करायचा आणि ते रिव्हिजनसाठी व्हिडिओ उपलब्ध करून द्यायचे. असा शेवटच्या चाळीस दिवसाचा प्लॅन राहील. म्हणजे कसं शेवटच्या चाळीस दिवसामध्ये जे आपण शिकलोय चारशे लेक्चरमध्ये ते तुम्हाला कंपाईल करून दिलं जाईल शॉर्टमध्ये. असा रिव्हिजन प्रोग्राम राहील. आणि महत्त्वाचं असं आहे की लिमिटेड ॲडमिशन यावेळेस ठेवले. मी दरवर्षी लिमिटेड ॲडमिशनचा प्रयत्न करतो, पण विद्यार्थी मागे काय कसं कसं असतं माहिती का, आता बॅच मी लॉन्च केली एक मार्चला, काही मुलं एक एप्रिलला ॲडमिशन घेतात, काही एक मेला ॲडमिशन घेतात, दोन दोन महिन्यानंतर सुद्धा ॲडमिशन चालू असतात. पण त्याचा प्रॉब्लेम काय असतो, त्याचा मला काही प्रॉब्लेम नाही, मला पैसे भेटत राहतात. प्रॉब्लेम विद्यार्थ्यांना होऊन जातो. जो विद्यार्थी पहिलेच दोन महिने मागे पडून गेलेला आहे, जो विद्यार्थी पहिलेच दोन महिने मागे पडून गेला आहे, अशा विद्यार्थ्याला मग बॅच काय करणं म्हणजे बॅचला कव्हर करणं फार अवघड होऊन जातं. त्यामुळे मी काय करतोय, मी पहिले सात दिवस फक्त ॲडमिशन चालू ठेवणार आहे. सात दिवसात फक्त ॲडमिशन करायचे, नंतर लेक्चर सुरू करायचे, म्हणजे एक सुद्धा विद्यार्थी मागे नको पडायला, बरोबर. मग एक मार्चपासून सात मार्चपर्यंत फक्त ॲडमिशन चालतील, त्यानंतर मात्र ॲडमिशन भेटणार नाही. म्हणजे लक्षात राहू द्या की यावेळेस लिमिटेड ॲडमिशन आहे, नंतर ॲडमिशन भेटणार नाही. पहिले सात दिवस ॲडमिशन चालू होतील, मी आठव्या दिवसापासून आपले लेक्चर चालू होतील, म्हणजे कोणताच विद्यार्थी मागे पडणार नाही. नाही तर विद्यार्थी दोन दोन महिन्यानंतर ॲडमिशन घेतात आणि ते ऑलरेडी मुलांपेक्षा दोन महिने मागे असतात आणि मग ते कसं असतात, त्यांचा अभ्यास कमी होतो, मग ते आपल्याला चांगलं वाटत नाही की आपण समजा आता मी ध्वनी चॅप्टर शिकवतोय आणि त्या विद्यार्थ्याला जेव्हा मी सांगतोय की समजा वेवलेंथ आपण असं दाखवतोय, समजा लॅमडाने आपण काय दाखवतोय, वेवलेंथ दाखवतोय. आता मी हे पहिले लेक्चरमध्ये शिकवलंय मेजरमेंट चॅप्टरमध्ये आणि त्याला हे समजत नाहीये, मग ते आपल्याला वाईट वाटतं, मग त्याला परत ते नवीन शिकवावं लागतं, त्यात आपला पण टाइमपास होतो आणि विद्यार्थ्याचा पण टाइमपास होतो, किंवा त्याला ते व्हिडिओ समजत नाही. त्यामुळे मी काय करतोय, पहिले पूर्ण ॲडमिशन करून घेतो, नंतर ॲडमिशन क्लोज करून देईल मी सात तारखेच्या रात्री बारा वाजता आणि आठ तारखेपासून आपले रेग्युलर लेक्चर चालू होतील, असा तो प्लॅन आहे. त्यामुळे जे पण विद्यार्थ्यांना मित्रांना ॲडमिशन घ्यायचे त्यांनी लवकर ॲडमिशन घ्या आणि तुमच्या मित्रांना पण आधी सांगून द्या, असं नको व्हायला की त्यांना माहितीच पडलं नाही. तुम्ही म्हणणार की दोनशे दिवस आहे आणि चारशे लेक्चर आहे, मग कसं काय होईल ते? दिवसाला दोन लेक्चर येतील मित्रांनो. पहिले वीस दिवस आपण एक एक लेक्चर घेऊ, कारण सुरुवातीला थोडंसं तुम्हाला माझी भाषा समजायला किंवा आपल्याला एकमेकांना कॅच करायला थोडा टाईम लागतो. सुरुवातीला प्रॉब्लेम पण वेगवेगळे असतात नवीन बॅचला. मग सुरुवातीचे वीस दिवस आपण काय करू, एक एक लेक्चर घेऊ, नंतर मात्र आपले रेग्युलर दोन लेक्चर येतील आणि तसं करावंच लागेल.
जर रेग्युलर दोन लेक्चर आले नाही तर सिलेबस पूर्ण होणार नाही, कारण सिलेबस पण तेवढा मोठा आहे आणि मी तुम्हाला असं वरच्या वर तर शिकवू शकत नाही की फक्त सोप्या सोप्या गोष्टी घेतल्या आणि सिलेबस पूर्ण केला. जर आपल्याला डिटेलमध्ये अभ्यास करायचा आहे तर आपल्याला चारशे लेक्चर म्हणजे आठशे तास आपल्याला अभ्यास करावा लागेल. आठशे तास आपल्याला द्यावे लागतील मला पण आणि तुम्हाला पण. मग आपण पहिले दहा वीस दिवस काय करू, एक एक लेक्चर घेऊ, नंतर मात्र आपण मग एक एप्रिलपासून रेग्युलर दोन दोन लेक्चर घेत चालू, म्हणजे आपला सिलेबस व्यवस्थित पूर्ण होईल. बाकी तो कसा पूर्ण होईल तुम्ही त्याची काळजी करू नका, मी बरोबर तो वेळेनुसार कमी जास्त करून कधी दोन तासचं लेक्चर तीन तास सुद्धा घेऊ आपण, पण आपला सिलेबस आपण व्यवस्थित पूर्ण करू आणि शेवटी तुम्हाला तीस चाळीस दिवस उरले पाहिजे रिव्हिजनसाठी, अशा प्रकारे आपण प्लॅन करू. बाकी प्लॅनिंग कसं राहील, कोणत्या दिवशी काय शिकवलं जाईल हे तुम्हाला मी ॲपमध्ये सांगेल दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बॅच कोणासाठी फायद्याची ठरेल बघा, जे फ्रेशर्स विद्यार्थी ज्यांनी पहिल्यांदा एम पी एस सीचा अभ्यास सुरू करताय अशा विद्यार्थ्यांना बॅच फार फायदेशीर ठरेल. त्याचं कारण असं आहे, मी स्वतः परीक्षा पास आहे, मला माहिती आहे की परीक्षेची डिमांड किती आहे आणि परीक्षेला अभ्यास किती लागतो. नाही तर बऱ्याच ठिकाणी काय असतं म्हणजे क्लासेसमध्ये की नवीन विद्यार्थ्यांना ते आधी एकदम चांगल्या चांगल्या गोष्टी दाखवतात की सोपा सोपा अभ्यास सांगता किंवा असं सांगता की स्टेट बोर्डच तुम्ही दोन महिने वाचले पाहिजे, तसा फायदा नाही आहे. स्टेट बोर्डचं एक महत्त्व आहे पण त्याच्यावर आपण परीक्षा पास होत नाही. मग मी त्यांना योग्य डायरेक्शन द्यायचा प्रयत्न करेल. जे फ्रेशर विद्यार्थी आहे, जे पहिल्यांदा अभ्यास सुरू करतायत त्यांना बॅचचा फार जास्त फायदा होईल, कारण एकदा डायरेक्शन चुकून गेलो आपण नंतर चांगल्या डायरेक्शन येणं फार अवघड असतं. म्हणजे एकदा तुम्ही चुकीचे पुस्तक वाचून टाकले परत चांगले पुस्तक वाचणं फार अवघड होऊन जातं आपल्याला. मग त्याच्यामुळे त्यांना पहिल्यापासून योग्य डायरेक्शन द्यायसाठी ही बॅच फायदेशीर ठरेल असं मला वाटतं. जे पण फ्रेशर्स विद्यार्थी तुमचे मित्र मैत्रीण लहान भाऊ बहीण जे आत्ता कॉलेज पास झाले आणि त्यांना combine चा अभ्यास करायचा आहे त्यांना या बॅचचा भरपूर फायदा होईल. तुम्ही अशा विद्यार्थ्यांना सांगा, पहिल्या दिवसापासून आपण योग्य डायरेक्शन राहिलो आणि आपलं टार्गेट फिक्स असलं तर आपण लवकर तिथे पोहोचत असतो. एकदा आपण रस्ता भटकून गेलो मग परत योग्य रस्त्यावर येणं फार अवघड होऊन जातं. जे एक्सपिरियन्स व्यक्ती आहे, तुम्ही म्हणणार की फ्रेशर्सला पण फायद्याचं आहे आणि एक्सपिरियन्सला पण फायद्याचं आहे, कसं बघा, फ्रेशर्स विद्यार्थ्यांची डिमांड वेगळी असते, त्यांना सर्व गोष्टी शून्यापासून लागत असतात, त्यांना पहिल्या पावलापासून सांगावं लागतं की कुठे जायचं आपल्याला. तसं एक्सपिरियन्स विद्यार्थ्याचं राहत नाही, त्यांनी दोन तीन परीक्षा दिलेल्या असतात, त्यांना माहिती असतं कुठे पोहोचायचं आहे, पण त्यांच्यामध्ये काहीतरी अभ्यासामध्ये काही प्रॉब्लेम असतो, कन्सेप्टमध्ये काही प्रॉब्लेम असतो किंवा प्रेशर हँडल करण्यामध्ये काही प्रॉब्लेम असतो, त्यामुळे ते पास होत नसतात. मग एक्सपिरियन्स लोकांचे चॅलेंज वेगळे असतात, त्यांच्याकडे अनुभव असतो पण त्यांच्याकडे काही गोष्टी कमी पडून गेलेल्या असतात. अशा विद्यार्थ्यांना त्यांचा वैयक्तिक मार्गदर्शन करून त्यांचा कॉन्फिडन्स वाढवून आपण परीक्षा पास करून देऊ शकतो. अशाच आपण त्यांना मदत करू शकतो कशाची, कॉन्फिडन्स वाढवण्याची आणि त्यांच्या ज्या चुका झाल्या त्या दुरुस्त करण्यासाठी. मग या एक्सपिरियन्स लोकांना जे मी बेसिकपासून शिकवेल कदाचित त्यांना ते माहिती असेल, पण ज्या एक एक कन्सेप्ट त्यांच्या वाढत चालतील या पुढच्या दोनशे दिवसामध्ये, त्या एक एक कन्सेप्ट त्यांच्या त्यांनी समजा त्या एक एक कन्सेप्टने त्यांच्या समजा आपण समजू चारशे लेक्चरमध्ये अशा एक्सपिरियन्स लोकांचे दहा मार्क्स जरी वाढले बस झालं, हे दहाच मार्क्स त्यांना पाहिजे प्रिलिम पास व्हायला, हे पन्नासपर्यंत पोहोचताय, यांना साठपर्यंत पोहोचायचे, म्हणजे दहा मार्क्स त्यांना तेच वाढवण्यासाठी ही बॅच त्यांना फायदेशीर ठरेल. त्यांना समजा कसं असतं, जे एक्सपिरियन्स व्यक्ती ज्यांनी चार परीक्षा दिल्या आहेत अशा विद्यार्थ्यांचं काय असतं, समजा त्यांचे पाच विषय चांगले असतात पण त्यांचं सायन्स आणि मॅथ चांगलं राहत नाही, हे दोन विषय जरी त्यांचे चांगले झाले तरी ते प्रिलिम पास होऊ शकतात. मग आपला एखादा टॉपिक अवघड जातो आपल्याला, किंवा आपल्याला एखाद्या टॉपिकमध्ये मार्क्स मिळत नाही किंवा एखादा विषय आपला कमजोर आहे तो चांगला करण्यासाठी त्यांना या बॅचचा फायदा होईल. दुसरी गोष्ट, बऱ्याच अभ्या लोकांचा प्रॉब्लेम काय असतो माहिती का, त्यांचा अभ्यास चांगला असतो पण त्यांना परीक्षेमध्ये प्रश्न सोडताना कन्फ्युजन होऊन जातं. मग त्यांना इथे जेव्हा मी पी वाय क्यू सोडून दाखवेल तेव्हा मी त्यांना ऑप्शन कसं कट करायचं ते पण सांगेल, एखादा प्रश्न पुस्तकाचा बाहेरचा आहे तो कसं सोडायचा ते पण सांगेल. कारण आपल्याला लॉजिक वाढवल्याशिवाय आपण परीक्षा पास होऊ शकत नाही. पुस्तकातले काही प्रश्न असतात लिमिटेड, बाकी प्रश्नांना आपल्याला लॉजिक लावावं लागतं, काही ना काही आपल्याला लॉजिक शिकावंच लागतं, out of the box question सोडवायचं, तेव्हाच आपण परीक्षा पास होतो. मग त्यामुळे मी अशा गोष्टी सांगेल ज्याच्याने तुमच्या परीक्षेमध्ये मार्क्स वाढतील. अभ्यास तर आहेच तुमचा, पण परीक्षेमध्ये त्याचं कन्व्हर्जन होईल मार्क्समध्ये, अशा प्रकारे एक्सपिरियन्स लोकांना फायदा होईल. हाऊस वाईज बघा, ज्या गृहिणी महिला आहेत, ज्या घरी घरचं काम पण बघताय किंवा जॉब करताय आणि त्यांना अभ्यास करायचा आहे, अशा महिलांना कमी वेळ असतो. मग अशा ते पुस्तक वाचून बऱ्याचदा काय असतं, त्या एकाच टॉपिकवर समजा ते दहा तास वाचताय, संसद चॅप्टर समजा त्यांनी दहा तास देऊन टाकले, त्यापेक्षा इथे चार लेक्चर बघितले, त्या चार लेक्चरमध्ये त्यांच्या आयोगाचे प्रश्न पण कव्हर होतील, कन्सेप्ट पण क्लिअर होतील आणि ट्रिक्स पण माहिती पडतील. मग अशा महिलांना घरी जास्त वेळ द्यावा लागतो अभ्यासामध्ये, त्यांना लेक्चर थ्रू जास्त गोष्टी माहीत पडून जातील कमी वेळामध्ये. आणि त्यांचा मेन प्रॉब्लेम हाच आहे की त्याच्याकडे टाईम कमी आहे. म्हणजे गृहिणी महिला आहे त्यांना बॅचचा भरपूर जास्त फायदा होईल, कारण त्यांच्याकडे कमी टाईम असतो आणि त्या कमी टाईमचा आपण योग्य ठिकाणी वापर करू शकतो. काय म्हणता, जर तुम्ही या बॅचला बघितलं तर, असं मी तुम्हाला सांगेल. सेम प्रॉब्लेम असतो पार्ट टाईम अभ्यास करण्याचा, जे प्रायव्हेट जॉब करताय किंवा दुसरा एखादा जॉब करताय, अशा विद्यार्थ्यांकडे, कोणी पोलीस आहे कोणी काही, अशा विद्यार्थ्यांकडे जॉब करताना टाईम फार कमी असतो. मग माझं मत असं आहे की जर तुमच्याकडे टाईम कमी आहे, अभ्यास तर काही कमी होऊ शकत नाही, अभ्यास तर तेवढा करावाच लागेल. मग आपल्याला कमी टाईममध्ये तो योग्य अभ्यास करण्यासाठी काय करावं लागेल, आपल्याला योग्य डायरेक्शनने अभ्यास करावा लागेल. आपल्याकडे चुका करायला काही वेळ नाही आहे किंवा वेळ वाया घालायला सुद्धा वेळ नाही आहे. मग अशा त्यांना योग्य डायरेक्शनने जे कामाचं आहे ते देण्याचा प्रयत्न राहील बॅचमध्ये, जेणेकरून त्यांचे मार्क्स वाढतील कमी टाईममध्ये. बरोबर. यांना असं नाही की अभ्यास करता येत नाही किंवा यांना माहीत नाही आहे, यांना कोणत्या गोष्टी करायच्या आणि कोणत्या गोष्टी नाही करायच्या हे सांगणं माझं काम राहील. आणि एक अजून, जे एक्स सर्व्हिसमॅन आहे अशा लोकांना मेरिट कमी लागतं, पण अशा लोकांचा अभ्यास पण कमी असतो. मग अशा विद्यार्थ्यांना, म्हणजे तिथे माझ्यापेक्षा मोठेच वयाने, अशा विद्यार्थ्यांना किंवा अशा लोकांना आपल्याला जर योग्य डायरेक्शन दिली आणि त्यांचा कॉन्फिडन्स वाढवला तर हे लोक लवकर पोस्ट मिळवू शकतात. अशा व्यक्तींना सुद्धा बॅचचा भरपूर जास्त फायदा होईल. बॅच तुम्हाला combine सरळसेवा सर्वांसाठी कामात येईल, कारण इतका डिटेल अभ्यास केल्यावर तुम्ही सरळ सेवेची कोणती पण परीक्षा पास होऊन जाणार, अशा प्रकारची ती बॅच राहील. बघा, जर तुम्हाला बॅच संबंधी कोणतीही अडचण असेल तुम्ही या तीन नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. हा माझा नंबर आहे, याच्यावर व्हॉट्सअप चालू असतो, फक्त कॉलिंग काही लागत नाही, पण हे दोन्ही नंबर चालू असतात. तुम्ही सकाळी नऊ वाजेपासून रात्री आठ वाजेपर्यंत कॉल करा, तिथे तुम्हाला रिस्पॉन्स मिळेल आणि बॅच संबंधी सर्व माहिती मिळेल. एक महत्त्वाचा मुद्दा की फी किती राहील. बघा मित्रांनो, मी जी दोन हजार तेवीसमध्ये बॅच घेतली होती तिची फी फारच कमी होती, तिची फी साडेतीन हजार होती आणि तिच्यात मी अजून काही डिस्काउंट दिला होता. पण यावेळेस थोडी फी जास्त आहे. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, कारण पैसे नसल्यामुळे मला बऱ्याच गोष्टी चांगल्या करता येत नाही, म्हणजे दोन चांगले शिक्षक लावता येत नाही टेस्ट काढण्यासाठी. मग आपल्या कसं असतं, क्वालिटी देण्यासाठी काही ना काही पैसा लागतो असे, तरीसुद्धा मी फी जास्तीत जास्त, म्हणजे माझा इच्छा असते की महाराष्ट्रात सर्वात स्वस्त आपला क्लास असला पाहिजे, तर पण एकदमच फी कमी असल्यामुळे त्यात पण सरकार अठरा टक्के जी एस टी घेऊन जातं, मला इन्कम टॅक्स द्यावा लागतो. तर माझ्याकडे पैसे इतके कमी उरायचे की मी चांगल्या लोकांना हायर करू शकायचो नाही. जर तुम्हाला क्वालिटी शिक्षक लावायचे, क्वालिटी कंटेंट द्यायचे तर पैसे लागतात असं आहे. म्हणून मागच्या वेळेसपेक्षा थोडी बॅचची फी जास्त आहे. बॅचची फी पाच हजार आठशे दहा रुपये. म्हणजे कसं माहिती का, दहा विषय आपण घेतोय, प्रत्येक विषय तुम्हाला पाचशे एक्क्याऐंशी रुपयाला मिळेल. जर तुम्ही बाकी मोठ्या मोठ्या शहरामध्ये बघितलं, पुणे, संभाजीनगर, तर तिथे एक एक विषयाची फी एवढी. मी दहा विषयाचा प्रयत्न करतोय पाचशे पाच हजार आठशे दहा रुपये द्यायला, म्हणजे एक विषय तुम्हाला पाचशे एक्क्याऐंशी रुपयात पडे पडेल. त्यात पण मी तुम्हाला सांगितलं मला अठरा टक्के जी एस टी द्यावा लागतो, त्यानंतर इन्कम टॅक्स तीस टक्के द्यावा लागतो, त्यामुळे मला फार कमी पैसे यामध्ये उरतात. पण तरीसुद्धा मी फी वाढवली का बरे, कारण मला जास्त चांगले लोक सोबत जोडायचे आहेत, जे योग्य टेस्ट करतील, योग्य सिलेबस पूर्ण करतील आणि योग्य मार्गदर्शन करतील मुलांना. म्हणजे मुलांची जी गरज आहे ती त्यांना देऊन देतील. म्हणजे कसं आहे, एखाद्या मुलाला पॉलिटी एकदम चांगलं येतं आणि आपण त्याला पॉलिटीचं ज्ञान देतो, काय अर्थ आहे? त्याला जे येत नाही ते त्याच्यापर्यंत पोहोचायसाठी आपल्याला चांगले लोक लागत आहे. मग हुशार लोकांना सोबत घेण्यासाठी पैसे खर्च करायला लागतात, क्वालिटीसाठी पैसे खर्च करायला लागतात. म्हणून मी थोडी फी वाढवली, तरी पण एकदम जास्त फी वाढवली नाही. मला असं वाटतं की गरीब मुलाला परवडेल अशा प्रकारची ती फी आहे. दोन वर्षाची ती बॅच आहे, म्हणजे प्रत्येक महिन्याला तुम्हाला दोनशे रुपये स्वतः खर्च करायचे असं मी म्हणू शकतो. त्या दहा विषय कंप्लीट केले जातील, लक्षात राहू द्या. आणि जे पहिले शंभर विद्यार्थी राहतील त्यांना अजून डिस्काउंट देण्यासाठी हा कोड तयार केला आहे FIRST hundred. जर तुम्ही पहिले बॅच घेतली, पहिल्या शंभर विद्यार्थ्यांमध्ये तुम्ही राहिले तर तुम्हाला अजून हजार रुपये ऑफ राहतील, म्हणजे चार हजार आठशे दहा रुपयाला बॅच मिळेल. म्हणजे ज्यांना कोर्स घ्यायचा आहे, बघा मी यूट्यूबवर लेक्चर घेतोय लाईव्ह, तर त्यात मी विद्यार्थ्यांना माहिती देतोय. माझ्याकडे ऑलरेडी शंभरपेक्षा जास्त लोकांचे नंबर येऊन गेलेत, मग मी त्या सर्वांना तर सांगणारच आहे, पण तुम्हाला पण सांगून ठेवतो, जर तुम्ही हा कोड वापरला तुम्हाला हजार रुपये ऑफ मिळणार आहे, तुम्हाला चार हजार आठशे दहा रुपयाला बॅच मिळेल, म्हणजे चारशे एक्क्याऐंशी रुपयाला एक तुम्हाला विषय मिळेल. अशा प्रकारची ही बॅच राहील. बॅचमध्ये तुम्ही पैशांचं एवढं म्हणजे टेन्शन घेऊ नका, जेवढे तुम्ही पैसे खर्च केले त्यापेक्षा जास्त तुम्हाला आउटपुट मिळेल, एवढं मी तुम्हाला सांगू शकतो. बॅचमध्ये शिकवणार कोणी बघा, मी स्वतः माझी तुम्हाला माहिती सांगितलीच मी काय काय केलं आहे. मी कोणते कोणते विषय शिकवेल बघा, मी इकॉनॉमिक्स शिकवेल, मी सायन्स शिकवेल, मॅथ रिजनिंग मी शिकवेल. आधी आपल्याकडे मॅथ रिजनिंगसाठी दुसरे सर होते, ते पण हुशार सर होते, पण लाईव्ह त्यांना घेता येत नाही, ते नाशिकला राहतात, त्यामुळे मी स्वतः मॅथ रिजनिंग घेणार आहे. आणि तुम्ही काळजी करू नका, मी स्वतः इंजिनियर पण आहे, म्हणजे असं नाही की कोणी नाही म्हणून मी घेतोय, मी इंजिनियर पण आहे आणि बऱ्यापैकी येतं मला math reasoning, eco science, math reasoning, त्यानंतर इंग्लिश आणि मराठी हे पाच विषय मी स्वतः शिकवणार आहे. दुसरे सर आहेत विनोद सर, यांना तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर करंट शिकवताना बघितलं असेल. सर दोन विषय घेतील, करंट आणि पॉलिटी. सरांचं क्वालिफिकेशन म्हणजे सरांनी पाच सहा मेन्स combine च्या दरवर्षी देतात सर, आणि राज्यसेवा पण ती दोन तीन मेन्स दिल्या सरांनी, यावर्षी पण सर राज्यसेवा मेन्सला आहे आणि सरांचे स्कोअर पण दरवर्षी ते combine पास आहे, म्हणजे त्यांचा अभ्यास फार चांगला आहे. त्यांना माहिती आहे का आयोग प्रश्न कसं विचारतं आणि त्यांची शिकवण्याची पद्धत सेम अशी की आयोग काय विचारतात ते सांगायचं. त्यामुळे तुम्ही त्यांचे लेक्चर बघू शकता, करंट आणि पॉलिटीचे, पॉलिटीचे नाही यूट्यूबवर करंटचे लेक्चर तुम्ही एकदा बघून घ्या, म्हणजे तुम्हाला समजेल की सर कसं शिकवता.
हे माझे मित्र आहेत सत्यपाल सर, आम्ही सोबत होतो जळगावपासूनच. ते स्वतः त्यांनी तीन मेन्स दिल्या वेगवेगळ्या, ग्रुप सीच्या दोन, ग्रुप बीच्या दोन. psi ते होऊन गेले असते, त्यांना पी एस आयला चौवेचाळीस मार्क्सची लीड होती, पण त्यांचा पायाचा ॲक्सिडेंट झाला त्या ग्राउंड करताना, त्यामुळे ते psi होताना राहून गेले. त्यांना सुद्धा प्रिलिम पास व्हायचा पूर्ण अनुभव आहे. ते जॉग्राफी हा विषय शिकवतील. आणि नंदकुमार सर यांना तुम्ही ओळखत असणार, यांनी आपल्या यूट्यूबवर पण व्हिडिओ घेतले आहेत, तर यूट्यूब चॅनलवर इतिहास शिकवता सर. सरांना सात ते आठ वर्षाचा इतिहास शिकवायचा अनुभव आहे. तर तुम्ही सरांचे लेक्चर बघू शकता, तुम्हाला माहिती सर कसं शिकवत असतील, म्हणजे तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही बघू शकता व्हिडिओ की सर कसं शिकवतात असं. तर हे सर्व एक्सपिरियन्स फॅकल्टी आहे, स्वतः पास लोक आहेत. तर असे हे बॅच शिकवणारे काय शिक्षक राहतील, तुम्हाला शिक्षणाची माहिती असावी म्हणून मी हे सांगितलं. आता इथे हा इंट्रोडक्शनचा व्हिडिओ संपला. आता आपल्या ॲपमध्ये एक मार्चपासून सात मार्चपर्यंत ॲडमिशन चालतील, आठ मार्चला ॲडमिशन बंद होऊन जातील आणि व्हिडिओ रेग्युलर लाईव्ह यायला सुरुवात होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बॅचमध्ये प्लॅनिंग कसं राहील आपलं आठ महिन्याचं, कोणत्या दिवशी कोणते व्हिडिओ येतील, कसं शिकवलं जाईल, प्रत्येक विषयाचं डिटेल ॲनालिसिस ॲपमध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळून जाईल. इथे फक्त इंट्रोडक्शन द्यायचं होतं म्हणून मी सर्व काही माहिती सांगितली नाही. आणि एक महत्त्वाची गोष्ट अशी की रोज एक व्हिडिओ येत जाईल लाईव्ह, नंतर ते दोन येत जातील. रोज त्या व्हिडिओवरची पी वाय क्यू टेस्ट आणि प्रॅक्टिस टेस्ट तुम्हाला रेग्युलर मिळेल, म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज अभ्यास करून घ्यायचा आहे असा प्लॅन आहे. प्रत्येक पंधरा दिवसांनंतर मुलांशी झूम मीटिंग होईल, म्हणजे मुलांना काय क्युरी अभ्यास सोडून इतर प्रत्येक विद्यार्थ्याला पर्सनल लाईफमध्ये काय प्रॉब्लेम असतात अभ्यासासंबंधीचे, तर त्या सर्व डिस्कशनसाठी पंधरा दिवसानंतर झूम मीटिंग घेतली जातील, जेणेकरून मुलांच्या टचमध्ये राहतोय आणि ते कुठे मागे पडतात हे पण मला समजत राहील. आपल्याला सर्वांना पास होण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. अशा प्रकारची बॅच राहील. तुम्ही ज्या पण तुम्हाला स्वतःला बॅच घ्यायची असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमच्या मित्रांना, लहान भाऊ बहिणींना ज्यांना बॅचची गरज आहे अशा विद्यार्थ्यांना तुम्ही सांगू शकता. नक्की या बॅचचा तुम्हाला फायदा होईल. मागच्या बॅचमध्ये पण बरेच विद्यार्थी प्रिलिम पास आहे, पण मी असं म्हणत नाही की ते माझ्यामुळे पास झाले, तर त्यांचा अभ्यास आहे, मग त्यामुळे मी असं काही सांगत नाही, पण विद्यार्थ्यांना फायदा झाला आहे बॅचचा, पुढच्या पण विद्यार्थ्यांना फायदा होईल अशी बॅच आम्ही घेण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.